अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियन एन सी सीच्या निवासी कॅम्पला उत्साहात प्रारंभ. सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे पन्नास विद्यार्थ्यांचा सहभाग. जिल्हा क्रीडा संकुल सिंधुदुर्ग नगरी येथे पंचवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर निवासी कॅम्पचे आयोजन. अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियन एन सी सीचा पंचवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा क्रीडा संकुल सिंधुदुर्ग नगरी येथे निवासी कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. या कॅम्पमध्ये सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील दोनशे पन्नास मुली मुले सहभागी झाले आहेत. या शिबिरात वेपन प्रशिक्षण, फायरिंग प्रशिक्षण, ड्रिल प्रशिक्षण, हेल्थ आणि हायजीन प्रशिक्षण तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, फायर फायटिंग, प्राकृतिक आपदा प्रशिक्षण, झुंबा, योगा प्रशिक्षण तसेच शंभर मीटर, दोनशे मीटर धावणे, गोळाफेक, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल इत्यादी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या कॅम्पचे आयोजन समादेशक अधिकारी कर्नल दीपक दयाल, सेना मेडल यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलं आहे. यावेळी सुभेदार मेजर दिनेश गेडाम, लेफ्टनंट सुनेत्रा ढेरे, स ह केळकर महाविद्यालय देवगड, थर्ड ऑफिसर संदेश तुळसकर, अर्जुन राव राणे विद्यालय, Jayendra Dattaram Rao Rane semi English school Vaibhavwadi, third officer Shobha Gawade, Khemraj memorial English school Banda Sawantwadi यांनी मार्गदर्शन केले. Number one Nirdhar news, Sindhudurg.